मते मिळवण्यासाठी आरक्षणाचे तात्पुरते आश्वासन देण्याचे फडणवीसांची फसवी नीती पृथ्वीराज चव्हाण. धनगर असो की मराठा आरक्षण केवळ मते मिळवण्यासाठी तात्पुरते आश्वासन देण्याची फसवी नीती devendrafadnavis नेहमीच घेतात, अशी टीका काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. तसेच शपथ घेऊन आरक्षण देण्याचे आश्वासन दिले पण अजून मिळाले नाही, त्यामुळे आता युवकांनी त्याचा जाब विचारला पाहिजे असं आवाहन देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. SANGLI मध्ये ते बोलत होते. बाईट पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री. तसेच आमदार अपात्रतेबाबत केवळ पोरखेळ सुरू असून सर्वोच्च न्यायालयाला आमची हात जोडून विनंती असेल की सरकारला निर्णय घ्यावा लावा. त्यामुळे दहा तारखेला पहिला भूकंप राहुल नार्वेकर काय निर्णय घेतात यावर ठरणार आहे. त्यामध्ये नार्वेकर अंग काढून घेतील किंवा निर्णय न देण्याची शक्यता आहे. त्यामुळे तो पहिला भूकंप ठरेल असंही चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे.
आणि त्या आंदोलनाबद्दल मी काय बोलणार नाही, आंदोलनाबद्दल मी काय बोलणार नाही. मी आता विधानसभेत भाषण केलं, मी माझी भूमिका स्पष्ट केली होती. आता आंदोलकांच्यामध्ये इतकं उद्विग्नता आहे की सरकारच्या अपयशामुळं, तर मुलांना तुम्ही काही धीर देत नाही ना, आणि तुम्ही फसवताय. आज धनगर समाजाला devendrafadnaviसांनी फसवलं ना दोन हजार चौदाला, कोण बोलतं का त्याच्याबद्दल? मताकरता तुम्ही कुणालाही काय फसवताय. आत्ता देखील तुम्ही काय सांगितलंय की शपथ घेऊन सांगितलं की आम्ही देणार. आम्ही सांगितलं की बाबा आपण मत-, मुख्यमंत्र्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. राज्यात एकच मुख्यमंत्री असतो, त्यांनी जर आश्वासन दिलं तर आपण त्या विश्वास ठेवला पाहिजे त्याच्यावर, तुम्ही द्या तुम्ही. पण पुन्हा फसवलं तर मग काय होईल? मग लोकं कुठे जातील, काय करतील? द्या ना तुम्ही, नाही कोण म्हणते. आता बघा, दोन हजार अठरा साली जो devendrafadnaviसांनी कायदा केला तर आमचं स्पष्ट मत आहे, तुम्हाला अधिकारच नव्हता. कारण एकशे दोनावी घटना दुरुस्तीनं दोन हजार अठराच्या जुलै महिन्यामध्ये नरेंद्र मोदींनी राज्यांचे अधिकारच काढून घेतले होते घटना दुरुस्ती करून. आणि तुम्ही सप्टेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही कायदा केला महाराष्ट्र आरक्षणाचा, फसवलं नाही का लोकांना? को-, सुप्रीम कोर्टाने फेकून दिला ना कायदा तो. असं का करताय? आणि devendrafadnaviसांची म्हणजे ती टॅक्टिक आहे, तात्पुरतं वेळ मारून न्या. धनगर समाजाला त्यांनी बारामतीला जे आश्वासन दिले, तर मोठा धनगर समाज आहे. मला युवकांना मला विनंती करायची, तुम्ही विचारच का नाही जाब? मग तुम्ही दिलं नाही ठीक आहे, काय तुमची स्ट्रॅटेजी आहे ते तरी सांगा, मी कशा प्रकारे मी ती मागणी पूर्ण करणार आहे. काय सांगत नाहीत. आता मराठा समाजाला देतो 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 म्हणून सांगितलंय, अगदी शपथ घेऊन सांगितलेलं आहे. तर आम्ही सगळ्यांना आमच्या सहकार्याने सांगितलं की राज्याचा एक मुख्यमंत्री असतो, त्यांनी जर सबंध राज्याला आश्वासन दिलं असेल तर तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे, नाही दिलं तर बघू ना म्हणून काय करायचं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.